नमस्कार शेतकरी बंधूंनो, वेलनेस बायोसायन्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील सीताफळ शेतकऱ्यांच्या यशोगाथांचा मागोवा आपण घेत आहोत. यामध्ये अक्षरशः हाडामासाचे शेतकरी, वडिलोपार्जित शेती करणारे, त्यासोबतच वकील असो, डॉक्टर असो, इंजिनियर असो, असे उच्च शिक्षित तरुणही कसे शेतीकडे वळत आहे आणि आधुनिक शेतीला कसं ते प्रोत्साहन देत आहे याचा आपण मागोवा घेत आहोत. आणि अशाच एका सीताफळ शेतकऱ्याच्या यशाचा मागोवा घेत घेत आपण आलेलो आहोत सांगोला तालुक्यातील वाडेगाव या गावी उमेश दिघे यांच्या सीताफळाच्या प्लॉटमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं की अनेक उच्च शिक्षित तरुण आज शेतीकडे वळत आहेत आणि आधुनिक शेतीच्या माध्यमातून ते एक चांगलं उत्पादन घेत आहेत आणि शेतीला एक नवीन आयाम ते देत आहेत. अशाच हे उमेश दिघे स्वतः पेशाने फार्मसिस्ट असून आज ते सीताफळाच्या शेतीमध्ये एक यशस्वी सीताफळ उत्पादक म्हणून सामोरे आलेले आहेत. आणि आज आपण त्यांनी या सीताफळाच्या शेतीमध्ये कशा पद्धतीचं नियोजन केलं, कशा पद्धतीचं खत व्यवस्थापन केलं आणि कशा पद्धतीने ते सीताफळाचे यशस्वी उत्पादन घेत आहेत याबद्दल आज आपण त्यांचे मनोगत जाणून घेऊया. नमस्कार, तुमचे वेलनेस बायोसायन्समध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
प्रथमतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुमची आणि तुमच्या व्यवसायाबद्दल माहिती जाणून.
माझं नाव उमेश परमेश्वर दिघे, गाव वाडेगाव, तालुका सांगोला. मी पेशाने फार्मासिस्ट आहे, तरी पण मला आवड आहे शेती करण्याची.
तर तुम्ही पेशाने फार्मसिस्ट असून पण सीताफळ शेतीकडे, त्यातल्या त्यात सीताफळ ह्या पिकाकडे वळण्याचा निर्णय का घेतला?
डाळिंब आहे माझ्याकडं. वेगळा काय तर अनुभव घ्यायचं म्हणून सीताफळ लागवड केली. पावसाचे दुष्काळाचं सावट असल्यामुळे, सांगोला तालुक्याला दुष्काळाचं सावट असल्यामुळे सीताफळाला कमी पाणी लागते आणि कमी खर्च लागतो.
बरोबर.
त्यामुळे सीताफळ क्षेत्रात मी शेतीकडे वळलो.
बरोबर. आणि साधारणतः किती क्षेत्रावर तुम्ही या सीताफळाची लागवड केलेली आहे?
लक्ष. 3 एकर क्षेत्रावर.
3 एकर. आणि किती वर्ष झालेत या प्लॉटला?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाले. या 3 वर्षामध्ये तुम्हाला या सीताफळ शेती करताना प्रामुख्याने कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
अडचणी पहिल्यांदा अनुभव नसल्यामुळे सेटिंगला, छाटणी ह्याच्यात जरा अडचण येऊ लागली होती.
बरोबर.
म्हणजे अनुभव घेत घेत त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले, त्यामुळे आपण हे पुढं चाललेलो आहे.
बरोबर. बरं, म्हणजे आम्हालाही आता आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर अनेक सीताफळ शेतकऱ्यांचा मनोगत आम्ही घेत आहोत आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की सेटिंग आणि छाटणी, त्यातल्या त्यात सेटिंग ही बरीच अडचण बऱ्याच शेतकऱ्यांना जाणवते. NMK golden one मध्येही सेटिंगच्या बऱ्याच अडचणी शेतकऱ्यांना जाणवत आहेत. तर तुम्ही या सेटिंगच्या अडचणीला दूर करण्यासाठी काय प्रयोग केला?
सेटिंगला मी वेलनेस कंपनीचं वेलसेट म्हणून एक प्रोडक्ट आहे, लिटरला 2 मिली अशाप्रमाणे डोस वापरला, फवारणी केली, 2 स्प्रे घेतलेत.
बरोबर. बरोबर.
मला सेटिंगमध्ये भरपूर सेटिंग आहे.
तुम्ही सांगितलं की वेलसेट वापराने तुम्हाला सेटिंगमध्ये फरक जाणवला.
100%.
तुम्ही आमच्या श्रोत्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दाखवू शकतात का की तुमच्या प्लॉटमध्ये आता सध्याची सेटिंगची लेवल काय आहे?
तर तुम्ही सेटिंगवर वेलसेटचा वापर करून तुम्ही सेटिंगवर मात केली. तर आज आम्ही बघतोय की महाराष्ट्रातील अनेक शेतकरी पारंपरिक शेती सोडता फळशेतीकडे वळत आहेत. त्यातल्या त्यात सीताफळाकडे अनेक शेतकऱ्यांचा वळण्याचा कल आता वाढलेला आहे. तर महाराष्ट्रातील तुम्ही सीताफळ शेतीकडे वळणाऱ्या किंवा सीताफळ शेती करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
सीताफळ शेती कमी खर्चात आहे, जास्त खर्च करावा लागत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी दुष्काळ भागातल्या तर शेतकऱ्यांनी सीताफळ शेतीकडे वळावं. कमी पाण्यात जास्त उत्पन्न आणि चांगलं उत्पन्न मिळू शकते. हे मी अनुभव घेतलेला आहे म्हणून मी सांगतोय.
तर शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला हेच सांगायचे आहे की सध्या वातावरण बदलाची परिस्थिती पाहता अनेक शेतकरी, त्यातल्या त्यात उमेश दिघेंसारखे उच्च शिक्षित तरुणही आज सीताफळ शेतीकडे वळत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सीताफळ शेतीला सोन्याचे दिवस येणार आहेत. तरी तुम्हाला सीताफळ शेतीमधल्या कोणत्याही अडचणी असतील, कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर वेलनेस बायोसायन्सच्या हेल्पलाईनवर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत असेल, या हेल्पलाईनवर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या समस्यांचे निराकरण करून घेऊ शकता. धन्यवाद.